बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. माझ्या मुलीला स्वयंपाक पाणी येत नाही. माझ्या मुलीला स्वयंपाक पाणी येत नाही. स्वयंपाक तुम्हाला करावा लागल बाई. स्वयंपाक तुम्हाला करावा लागल बाई. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. पाहुणे आले बाई कधीच्या मधीन. पाहुणे आले बाई कधीच्या मधीन. बोलणी करून घेतली बाई लग्नाच्या आधी. बोलणी करून घेतली बाई लग्नाच्या आधी. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. मुलगी द्यायची बाई हौस माझ्या घरी. मुलगी द्यायची हौस बाई माझ्या घरी. बोलणी करून घेतली सारी. बोलणी करून घेतली सारी. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. बाई मी हा सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. मुलगी माझी बाई लय लाडाची. मुलगी बाई माझी लाडाची लय. मल मला शेतीची हौस लईन. मला शेतीची हौस लईन. माझी मुलगी शेतात जाणार नाही. माझी मुलगी शेतात जाणार नाही. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. लेकीला बाई माझ्या कामाची सवय नाही. लेकीला बाई माझ्या कामाची सवय नाही. हाताखाली लावा धुण्या भांड्याला बाई. हाताखाली लावा धुण्या भांड्याला बाई. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही. बाई मी सारीच घेते हमीन नुसती मुलगी द्यावं तुम्ही.